नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही आजच आमच्या चॅनलला जर भेट देत असाल तर कृपा करून तुम्ही पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित काय ते समजेल. त्याचप्रमाणे आमचा चॅनल हा इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे असं समजू नका, तर आमच्या चॅनलचा वापर करून शालेय शिक्षणचे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे इंग्रजीची ज्यांना आवड आहे ते सर्वजण इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे प्रियजनांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना पण याचा फायदा होऊन जाईल. चला तर मग आता डायरेक्टली आम्ही व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण लास्ट व्हिडिओजमध्ये महत्त्वाची वाक्य बघितलेली, भाग 14 बघितलेले आहेत. आता बघणार आहोत भाग 15. पहिला बघा वाक्य, हे औषध वेदना दूर करेल. हे औषध वेदना दूर करेल. वाक्य कसं? करेल, करणार म्हणून भविष्यकाळ आहे, म्हणून वाक्य कसं येणार? This medicine will take away the pain. This medicine will take away the pain. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरं वाक्य बघा, माझे वजन किमान 2 किलोने वाढले आहे. माझे वजन किमान 2 किलोने वाढले आहे. वाक्य कसं येणार? My weight has gained at least 3 kgs. My weight has gained at least 3 kgs म्हणजे किमान 3 किलोने वाढले आहेत. गेन म्हणजे वाढणे. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं बघा, आकाश ढगाळले आहे. आकाश ढगाळले आहे. वाक्य कसं येणार? The sky is overcast. The sky is overcast. The आहे. त्याच्यानंतर चौथं, हल्ली खूप गरम वारे वाहतात. हल्ली खूप गरम वारे वाहतात. वाक्य कसं येणार? Hot winds are blowing these days. Hot winds are blowing these days म्हणजे हल्ली खूप गरम वारे वाहतात. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, भयंकर धूळ आहे. भयंकर धूळ आहे. वाक्य कसं येणार? भयंकर वाक्याची सुरुवात इटने होणार. It's terribly dusty. It's terribly dusty. Terribly म्हणजे भयंकर, डस्टी म्हणजे धूळ. त्याच्यानंतर नेक्स्ट सहावं वाक्य, हवेत गारवा आहे. हवेत गारवा आहे. वाक्य कसं येणार? There is a nip in the air. There is a nip in the air म्हणजे हवेत गारवा आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, हवा फार दमट आहे. हवा फार दमट आहे म्हणजे दमट आहे. वाक्य कसं येणार? It's very humid. It's very humid. त्याच्यानंतर आठवं वाक्य, वारा जवळजवळ स्थिर आहे. वारा जवळजवळ स्थिर आहे. वाक्य ना, The wind is almost still. The wind is almost still. त्याच्यानंतर नववं वाक्य, चल पत्ते खेळू. चल पत्ते खेळू किंवा चला पत्ते खेळू. वाक्य कसं आहे ना? Come, let's play cards. Come, let's play cards. त्याच्यानंतर 10वं वाक्य, तू पत्ते पीस, मी काटतो. तू पत्ते पीस, मी काटतो. वाक्य ना, You shuffle the cards and I cut. You shuffles the card and I will cut. I will cut म्हणजे I will आहे ते, I will cut असं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 11वं वाक्य, खेळ अभ्यासा इतकेच महत्त्वाचे आहेत. खेळ अभ्यासा इतकेच महत्त्वाचे आहेत. वाक्य कसं आहे ना? Games are as important as studies. Games are as important as studies म्हणजे स्टडीज इतके, अभ्यासा इतकेच गेम पण महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर 12वं वाक्य, धावताना माझा पाय मुरगळला. धावताना माझा पाय मुरगळला. वाक्य कसं आहे ना? My ankle sprained while running. My ankle sprained while running म्हणजे धावताना पाय मुरगळला. अँकल म्हणजे पाय, म्हणजे पायाचा जे घोटा असतो, म्हणजे खालचा भाग तो असतो, तो मुरगळला असं आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट 13वं बघा, ते सरकारी नोकरीतून निवृत्त झाले आहेत. ते सरकारी नोकरीतून निवृत्त झाले आहेत. वाक्य ना, He has retired from government service. He has retired from government service. त्याच्यानंतर नेक्स्ट 14वं, आमचे संयुक्त कुटुंब आहे. आमचे संयुक्त कुटुंब आहे म्हणजे एकत्र. वाक्य कसं आहे ना? We have a joint family. We have a joint family. त्याच्यानंतर 15वं वाक्य, तू तुझ्या वयापेक्षा लहान दिसतेस. तू तुझ्या वयापेक्षा लहान दिसतेस. वाक्य ना, You look younger than your age. You look younger than your age. त्याच्यानंतर 16वं वाक्य, माझी बहीण 10 वर्षाची आहे. माझी बहीण 10 वर्षाची आहे. वाक्य ना, My sister is 10 years old. My sister is 10 years old. त्याच्यानंतर नेक्स्ट 17वं वाक्य, उसने देऊ नकोस, घेऊ नकोस. म्हणजे उसने देऊ पण नकोस आणि उसने घेऊ पण नकोस असं आहे ते वाक्य. वाक्य ना, Neither borrow nor lend. Neither borrow nor lend. Neither नॉरचे वाक्य हेही नाही आहे, घेऊ नकोस आणि तेही नको असं आहे ते, म्हणून नायदर नॉर यूज झालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 15वं, फसवू नकोस, फसू नकोस. हे पण तसंच वाक्य आहे नायदर नॉरचे. फसवू नकोस, फसू नकोस. Neither deceive nor be Deceived. Neither deceive nor be deceived असं आहे ते. त्याच्यानंतर 19वा वाक्य, रिकाम्या माणसाचे मन म्हणजे शैतानाचा कारखानाच. रिकाम्या माणसाचे मन म्हणजे शैतानाचा कारखानाच. वाक्य आहे ना, An idle minds is a devil's workshop. An idle minds is a devil's workshop. त्याच्यानंतर 20वा वाक्य, जीवन सेवेसाठी आहे. जीवन सेवेसाठी आहे. वाक्य ना, Life is for others service. Life is for others service. अशा प्रकारे हे 20 वाक्य आहेत. तुम्ही ती व्यवस्थित करा. समजली नसेल तर पुन्हा वाचा आणि व्यवस्थित पाठ करा आणि लक्ष देऊन ते कशी केली आहेत ती बघा, त्याची रचना आणि कुठल्या फॉर्ममध्ये आहेत, कुठल्या स्ट्रक्चरने बनवली आहेत ते पण लक्षात असू द्या. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर पण तुम्ही इंग्रजी शिकू शकतात. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याच्यावर पण बरेचसे व्हिडिओ आहेत, फोटोज दिले आहेत, सेंटेन्सेस आहेत, वर्ड्स दिलेले आहेत. त्यामुळे तिथे पण तुम्ही बऱ्यापैकी इंग्रजी शिकू शकतात. त्याच्यामुळे तिथे जाऊन आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे आमचं स्मिताचा भाऊ. त्याच्यावर कथा असतात, मोटिवेशनल स्पीचेस आहेत, त्याचप्रमाणे कंटेंट रायटिंग्स वगैरे आहेत आणि मेनली त्यामध्ये इंग्रजी आणि मराठी असं कॉन्व्हर्सेशन केलेलं आहे. त्यामुळे तिथे पण तुम्हाला नक्की फायदा होईल. त्यामुळे स्मिताचा भाऊ म्हणून आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज आहे, त्याला पण फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आम्ही लिंक्ड इन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत. लिंक्ड इन अकाउंट आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण थोडीफार माहिती तुम्हाला मिळू शकेल. त्यामुळे तिथे पण आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.